नुकताच लोकसभा निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. या निकालामध्ये भिवंडी लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांचा विजय झाला. निवडणुकीसाठी मतदान झाल्यानंतर मुरबाड विधानसभेचे आमदार किसन कथोरे यांनी पक्षविरोधी काम केलं, त्यामुळे त्यांची हकालपट्टी करा अशी मागणी मंत्री जगन्नाथ पाटील यांनी केली होती. ही मागणी त्यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली होती. आता यालाच उत्तर कथोरेंचे कट्टर समर्थक राजेश पाटील यांनी दिलं आहे. हे उत्तर देताना त्यांनी अनेक खुलासे केले आहेत. दोन हजार चौदाला स्वतः जगन्नाथ पाटील यांनी किसन कथोरे यांना कपिल पाटील यांच्या विरोधात काम करा असं सांगितलं होतं. तेव्हा त्यांची पक्षनिष्ठा कुठे गेली होती असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केला आहे. यासोबतच किसन कथोरे हे उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांच्या संपर्कात असल्याचं बोललं जात होतं व लवकरच ते या पक्षांमध्ये प्रवेश करू शकतात अशीही चर्चा सुरू होती. परंतु या चर्चेला आता राजेश पाटील यांनी पूर्णविराम दिला आहे. काय म्हणाले आहेत राजेश पाटील, पाहूयात.
लोकसभेची निवडणूक तर होऊन गेलेली आहे, परंतु जे ज्येष्ठ ज्यांना म्हणतात माननीय जगन्नाथ पाटील यांनी आता नुकतंच एक वक्तव्य मी ब टी व्हीवर साम टी व्हीवर बघितलेलं आहे आणि त्यांनी माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, माननीय आमचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेबांना पत्र दिलं आहे. पत्रामध्ये सांगितलं आहे की आमदार किसन कथोरे यांची हकालपट्टी करावी. मला थोडंसं या निवडणुकीमध्ये काय सांगावं हे मला वाटत होतं की ज्येष्ठ नेते आणि हे सांगतात का आमदार कथोरे साहेबांची हकालपट्टी करावी. ज्यावेळेस निवडणूक आली त्यावेळेस माननीय जे उमेदवार होते, जे आताचे पडलेले उमेदवार कपिल पाटील साहेब यांच्याच विरोधात मी स्वतः त्याला आज जगन्नाथ पाटील ज्यावेळेस आमदार किसन कथोरेंकडे आले की सांगितले की आपल्याला ज्या कपिल पाटलांना पाडायचं आहे, कपिल पाटलांना पाडायचं आहे, कपिल पाटलांना पाडायचं आहे, कपिल पाटलांचं काम करायचं नाही, अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केले आणि त्यावेळेस कपिल पाटलांच्या विरुद्ध काम केलेलं होतं. मग त्यावेळेस यांची निष्ठा कुठे गेली?
कधी कधी बोलणं झालं होतं?
मगाशी वक्तव्यामध्ये मी दोन हजार चोवीस म्हटलं होतं, परंतु ते दोन हजार चौदामध्ये बोलले होते की कपिल पाटलांना पाडायचं आहे, त्यातून तुम्ही आता काम कपिल पाटलांचं करू नका. त्याला साक्षीदार मी स्वतः त्यांच्या घरी येऊन जगन्नाथ पाटील म्हटले होते आणि त्याला साक्षीदार ही मी होतो. कारण का आताही त्यांना राज्यपालाचा चॉकलेट मंत्री महोदयाने दिला होता की आपल्याला मी राज्यपाल करेन. आणि काही लोकांना तर काही लोकांचा तर ठराव झाला की मी आम आमदारकी देणार. हे चॉकलेट दिल्यामुळे त्याच्यामुळे त्यांना आता ही नशा चढली असेल खोटं फोटो लावून देण्याची. कारण दीड वर्षाचा जो फोटो आहे तो आज दाखवतात काय हे बाल्यामामाच्या बरोबर काम केलंय, तर मग हे आताची नशाच म्हणावी लागणार. या ठिकाणी त्यांनी विरुद्ध काम केलं होतं, मग त्यांची निष्ठा कुठे गेली होती? गेले काही दिवसापासून आम्ही आमच्या खासदार कपिल पाटील यांच्या विरुद्ध आम्ही बावनकुळे साहेबांना सुद्धा आम्ही आपल्याला फोटो पाठवला. आम्ही बावनकुळे साहेबांकडे ऑफिसला आम्ही आम्हाला बावनकुळे साहेबांनी एक तास दिला होता. आम्ही संपूर्ण शेकडो कार्यकर्ते त्यांच्या समोर गेलो होतो, प्रत्येक गावगावचे कार्यकर्ते की आम खासदार साहेबांनी आमच्या प्रत्येक गावामध्ये आमच्या विरुद्ध काम केलेलं आहे. मग आमच्या विरुद्ध काम ज्यावेळेस केलेलं आहे तर तुम्ही असा खासदार बदलून द्या, ही आम्ही सतत त्यांना मागणी केली होती की बघा यांनी आपल्या पक्षाच्या विरुद्ध काम केलं. लेटेस्ट वांगणी ग्रामपंचायत झाले, मुरबाड ग्रामपंचायत झाले, मुरबाडच्या बाजार समितीला त्यांनी पक्षाच्या विरुद्ध काम केलं. मग अशा खासदारांना आम्ही कशा पद्धतीने काम करू? तरी सुद्धा आम्ही आमच्या पद्धतीने लोकांना समजून सांगण्याचा प्रयत्न या आज सुद्धा आम्ही केलेला आहे. तुम्ही या निवडणुकीमध्ये आम्ही मुरबाड मतदारसंघामध्ये तर लीड दिलेलाच आहे, तरी सुद्धा आमची सांगतात की ज्येष्ठ नेते सांगतात हे स्वतःच ज्या वेळेस हे मी युतीचा काम बाजूच्या मतदारसंघामध्ये कल्याण मतदारसंघामध्ये एक मलंगटमध्ये एक बैठक पड होती, त्या बैठकीला जगन्नाथ पाटील होते. त्या बैठकीमध्ये जगन्नाथ पाटील भारतीय जनता पार्टीच्या बैठकीमध्ये येऊन आमच्या बैठकीमध्ये आमच्या कार्यकर्त्यांना तिथे सांगत होते, अरे ते इथे आपल्या या विभागामध्ये कल्याण पूर्वमध्ये इथे वामन म्हात्रेंना त्यांच्यावर जबाबदारी दिले, परंतु ते वामन म्हात्रेचं जास्त ऐकायचं नाही असं स्पष्टपणे त्यांनी केलं. त्यावेळेस कार्यकर्ते उठून, अ साहेब तुम्ही बोलता काय, आजपर्यंत तुम्ही आमच्या कधीच त्या कुठे गल्लीमध्ये काही इथे साफसफाई आहे का, कोणाचा कुठे हॉस्पिटलचं काम आहे का, काही रस्त्यांचं काम आहे, आजपर्यंत कधी आमच्या कुठल्याच कामाला तुम्ही येत नाही. निवडणुकी आली की आमची बैठक घेण्यासाठी येता, हे काम तुम्ही बंद करा असं कार्यकर्ते ओरडून सांगितलंय. मग यांची त्यावेळेला निष्ठा जाते कुठे? दुसरी गोष्ट, ती आतापर्यंत ज्या साहेबांच्या विरुद्ध त्या बाल्या मामाचा फोटो दाखवलेला आहे आणि तो फोटो घेऊन दाखवलाय, तो एक दीड वर्षापूर्वी एक डोंबिवलीच्याच लग्नातला आपल्या भारतीय जनता पार्टीच्या नगरसेवकाच्या घरचा फोटो आहे आणि तो फोटो घेऊन म्हणजे हे नेमकं यांना दाखवायचं तरी काय? हे ज्येष्ठ म्हणतात, ज्या वेळेस हे तीन तीन वेळ लोकांनी याला नाकारलेला माणूस आणि इथे आमच्या बदलापूर भिवंडी मतदारसंघामध्ये कुठलाच काम न करताना हे यांच्यावर जबाबदारी देते, तर यांच्या जबाबदारीला लोक ऐकणार कशी? हे स्वतः ज्यावेळेस शुल्क मंत्री मंत्री होऊन गेलात, स्वतः फक्त त्यांनी दारूची लायसन्स घेतल्यात आणि त्या दारूचीच नशा आहे का आणि त्या दारूचीच नशा आहे का आणि त्या दारूचीच नशा आहे का काय समजतं? ते फोटो सुद्धा दीड वर्षापूर्वीचा दाखवतात का हे आपल्या विरुद्ध काम केलेलं आहे म्हणून असे सांगतात. मग खरं काय? मग आम्ही सत्य परिस्थितीमध्ये काम करत असतो भारतीय जनता पार्टीचा आणि आमच्यावरच जर शितोरे उडत असतील आणि हे स्वतःहून वेगळ्या पक्षाचं काम करणार, लपून करणारे काम आहे, म्हणून ज्येष्ठ बोलून जर यांची आपण पक्षांनी कधी यांना पुढे पुढे घेतलंय आणि आम्ही साधे छोटे छोटे कार्यकर्ते म्हणून, आणि आमच्या जर आमदार किसन कथोरे हे आमचे दैवत आहेत, आमच्या ह्या पूर्ण मतदारसंघाचे दैवत आहेत. एक एक माणसाला काय छोटा असो या मोठा, आजपर्यंत त्यांनी कुठल्याच बाबतीत कमी पडू नये, रोड, रस्ते, आरोग्य सर्व सुविधा एका सेकंदात आजपर्यंत आम्हाला दिलेल्या आहेत. आमचे सर्वांचे दैवत आहेत आणि अशा दैवताला जर ते असे म्हणत असतील की पक्षाच्या विरुद्ध काम केलंय आणि पक्षातून हकालपट्टी करावी, यासाठी मी त्यांचा आमदार कथोरे साहेबांच्या वतीने माननीय जगन्नाथ पाटलांचा मी निषेध करतो.
अर्थात आता सध्या सर चर्चा सुरू आहे की अ, पक्ष सोडू शकतात, अपक्ष आता विधानसभेत उभे राहू शकतात किंवा मग राष्ट्रवादी शरद पवारांच्या ह्याच्यामध्ये जाऊ शकतात. काय तुमचे जवळचे आमदार साहेब आहेत, ते कशा पद्धतीने बघताय तुम्ही?
हे बघा, हे तुम्ही चुकीचं सांगता. आता त्यांना पक्षात एवढा मोठा मान आहे. आदरणीय देवेंद्रजी, आदरणीय बावनकुळे साहेब ह्यांच्या अगदी जवळचे मानले जाणारे आहेत, परंतु फक्त फोटोच्या समोर नाही येत म्हणून ही भूमिका त्यांना वाटते. अगदी त्यांनाही माहिती आहे की आमदार कथोरे साहेब हे अगदी पक्षाचे निष्ठावंत कार्यकर्ते आहेत आणि हे जे चॅनलवर सांगतात हे कथोरेंचा करेक्ट कार्यक्रम करून, पण लोकांनी त्यांचाच करेक्ट कार्यक्रम केलेला आहे. पक्षविक्ष सोडणार काहीच नाही आणि पक्षात त्यांची चांगली पकड आहे. पक्षावाल्या माहिती आहे की पाच मतदारसंघामध्ये कथोरे साहेबांचा वर्चस्व आहे, पक्ष सोडण्याचा काही विषय येत नाही.
अजून एक गोष्ट आहे की ज्या वेळेस डोंबिवलीची आमदारकीची निवडणूक होती तिथे आमदार हरिश्चंद्र पाटील होते. आमदार हरिश्चंद्र पाटलाला पाडण्याचं कामही जगन्नाथ पाटलांनीच केलं आहे, हे सर्व लोकांना जग जाहीर आहे. आणि मग हे जर भारतीय जनता पार्टीच्याच उमेदवार आमदार हरिश्चंद्र पाटलाला पाडतात आणि इथे आमदार किसन कथोरेला सांगतात की तुम्ही पक्ष काम न करता यांना हकलपट्टी करा, हे कुठला न्याय आहे पक्षाला? मग ह्या हे खरे निष्ठावंत आहेत का, हे बाब लक्षात घेतली पाहिजे.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. मुलांचं उज्ज्वल भविष्य घडविण्यासाठी I C S E शाळेच्या शोधात आहात का? तर हा व्हिडिओ नक्की पहा. आंतरराष्ट्रीय दर्जाची शिक्षण पद्धती असलेली बदलापुरातील पहिली I C S E शाळा म्हणजेच विहा इंटरनॅशनल स्कूल. पुस्तकी ज्ञानासोबतच सामाजिक, वैज्ञानिक, क्रीडाविषयक ज्ञानही येथे दिलं जातं. एवढंच नाही तर कविता पाठ करताना कवितेचं सादरीकरण, एकीचे बळ बालमनावर रुजवत शिक्षण, स्वतःचं काम स्वतः करण्याची शिकवण, प्री प्रायमरी पासूनच कॉम्प्युटरचे शिक्षण आणि आत्मविश्वास वाढीसाठी विविध उपक्रमही शाळा राबवते. विद्यार्थ्यांमध्ये विविध कलागुण असावेत यासाठी amphitheatre, swimming pool, football ground, digital classroom अशा अनेक सोयीसुविधांसह आता या शाळेच्या प्रवेश प्रक्रियेला सुरुवात झाली आहे. मग पालकांनो, वाट कसली बघताय? आजच आपल्या पाल्याचं भविष्य विहा इंटरनॅशनल स्कूल सोबत उज्ज्वल करा.